मातब्बर खेळाडूंचा खेळ आपण पाहिला आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण साक्षीदार होत आहोत एका चांगल्या सामन्याचे. सेव्हन स्टार मित्र परिवार आणि नवलाई भोवरीचीवाडी वाशी या दोन संघांचा पुन्हा एकदा या मैदानावरचा पाचवा रणसंग्राम आपण मैदानावरती पाहणार आहोत.
लेफ्ट साईडला खेळाडू कमी, हाती जास्त वाटतं.
चालू सामन्याची नाणेफेक होते
सॉरी.
आणि या नाणेफेकीचा अतिशय भरक्याचा कौल जातोय तो मित्र परिवार सेव्हन स्टारच्या दिशेनं आणि मैदान स्वीकारलं. नाणेफेकीची औपचारिकता मैदानावरची पूर्ण झाली. भाग्याचा कौल आपल्या बाजूला घेतला आणि समोरच्या संघाला चाल करण्याची संधी दिली. आपला डिफेन्स सजवायचा आणि समोरचं आक्रमण कोणत्या पद्धतीनं होतं ते आजमावायचं. स्कॉर्पियन किक, सलामीची चढाई आणि ही सलामीची चढाई तितकीच कमालीची झालेली आपण पाहिली. पहिला गुणांक प्राप्त झालं ते समोरच्या असणाऱ्या वाशी संघाला. छान स्कॉर्पियन किक, कोपरा क्षेत्ररक्षक बाद केला. थोडासा कोपरा क्षेत्ररक्षक गाफील होता कारण सलामीची चढाई होती. अशा वेळेला क्षेत्ररक्षकाला वाटलं होतं की हा चढाईपटू मैदानावरती येईल, निदान रेषेच्या आसपासचा खेळ करेल, माघारी समुद्र अशा परतीच्या प्रवासाला लागेल. मात्र ही या क्षेत्ररक्षकाची अपेक्षा फोल ठरली आणि स्वतः क्षेत्ररक्षक त्यामध्ये बाद ठरतो. पहिला गुणांक प्राप्त झाला नवलाई वाशी संघाला. थोड्याशा अशा पल्लवीत झाल्या, मनोधैर्य उंचावलं गेलं आणि पहिल्याच सत्रामध्ये खेळत असताना सुरुवातीच्या काही सेकंदामध्ये बॅकफुटला सामोरं जावं लागलं आणि पुन्हा एकदा चढाईपट्टू देखील बाद होतो. राखीव क्षेत्राला चढाईपट्टूचा पाय लागला आणि याच वेळेला त्याची जाणीव झाली पंचमंडळीला. पंचमंडळी त्याला बाद ठरवलं. उभय संघांची मैदानावरची जर आपण स्थिती पाहिली आणि जर या मैदानावरच्या स्थितीचं वर्णन करायचं म्हटलं तर दोन्ही संघ मात्र एक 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 गुण घेत असताना पुन्हा एकदा या ठिकाणी सेव्हन स्टार मित्र परिवार संघाचा हा मजबूत बांध्याचा चढाईपट्टू मात्र थोडासा आक्रमक होऊन चढाई केली आणि चढाईच्या जोरावरती या ठिकाणी दोन गुण प्राप्त केले. प्रत्युत्तर दाखल आक्रमण, दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण आहे आणि पुन्हा एकदा या क्षेत्ररक्षणाची कोंडी फोडण्याकरता सज्ज झालेला चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळतो. तो दोन नंबर जास्ती परिधान केलेला सावध पवित्रा घेत खेळतो. त्याला जाणीव की समोरचा संघ हा सेव्हन स्टार मित्र परिवार, संघाचं नाव सेव्हन स्टार, सात तारे केव्हा चमकतील हे मैदानावरती मात्र निश्चित आहे. आणि अशा वेळेला या सात ताऱ्यांपासून आपण सावध असणं गरजेचं आहे. सात ताऱ्यांना काळजीपूर्वक लक्षात घेऊन आपण आपला मारा करणं गरजेचं आहे. आणि अशाच वेळेला सुंदर
खडा उचल रे, खडा उचल.
आणि कशा धक्का तंत्र अवलंबलं गेलं, पुषतंत्र अवलंबलं गेलं आणि या पुषतंत्राच्या जोरावरती एक गुण प्राप्त झाला तो वाशी संघाला. एका गुणाची पुन्हा एकदा बॅकफुट, एका गुणाची पिछाट पाहायला मिळते ती समोरच्या असणाऱ्या पुन्हा एकदा पुषतंत्राचा अवलंब.
वारंवार धक्का तंत्र आपल्याला पाहायला मिळतात उभय संघांकडून. एखादा चढाईपटू जर का डोईजड होतो असं वाटतं तर त्याच वेळेला थोडेसे धक्के द्यायचे आणि हे धक्के देण्याचं काम चालू झाले असताना या ठिकाणी पुन्हा एकदा ताकद ताकद पणाला लागते. या चढाईपटूला रोखून धरायचं असेल तर साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं आहे. मजबूत बांध्याचा असा चढाईपट्टू. आणि या ठिकाणी भरभक्कम गुणाची आघाडी माणिक सर जाते ती पुन्हा एकदा मित्र परिवार सेव्हन स्टार संघाकडे पुन्हा एकदा रनिंग हँड करण्याचा प्रयत्न होतो. दोन नंबर क्षेत्ररक्षकाला निश्चित या ठिकाणी टिपल्याचा दावा आणि स्वतः क्षेत्ररक्षक देखील कबूल करतो की मला तुझा स्पर्श झाला. आणि अशा वेळेला सोपं काम होऊन जातं ते पंचांचं. त्रुटीत काळ घेतला गेला, सामना क्षणभर विश्रांती करता पुन्हा एकदा थांबवला गेला. छान सामना मैदानावरचा. मात्र सुरुवातीच्याच काही मिनिटांमध्ये भरभक्कम आघाडी जाते ती समोरच्या मित्र परिवार सेव्हन स्टार संघाकडे. कुठेतरी थोड्याशा टेक्निक कमी पडतायत त्या समोरच्या वाशी संघाच्या. अनुभवी खेळाडूंच्या कुशीत तयार झालेला वाशी संघ मात्र या मैदानावरती खेळत असताना खऱ्या अर्थानं सात तारे चमकायला सुरुवात झालेली आपण पाहतोय. आक्रमण होतोय पुन्हा एकदा सेव्हन स्टार मित्र परिवार सेव्हन स्टार संघाकडून. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करतो, प्रतिस्पर्धी संघाच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने अचूक लक्ष केंद्रित करून खेळण्याचं काम करतो. कोणत्याही क्षणी स्वतः मोठी खिडकी खेळ घेतलेली चढाई होती, ज्याला आपण समोरचं क्षेत्ररक्षकाला चकवा देणारी चढाई म्हणतो, अशी चकवा देणारी चढाई. धोका मात्र पत्करायचा नाहीये. पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना, एका सावधानतेच्या सत्रामध्ये खेळत असताना अतिशय सावधानतेचा खेळ करायचा आणि याच वेळेला पुन्हा एकदा धक्का तंत्राचा अवलंब. पुश तंत्र सुंदर सुरेख टॅकल आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच वेळेला पुन्हा एकदा ज्याने मागील दोन चढाया यशस्वी केल्या, पाहूया रेडर बाद पंचांचा निर्णय. आणि जर का ही चढाई सक्सेस ठरली असती तर पुन्हा एकदा सुपर रेड आपल्याला पाहायला मिळाली असती. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण आहे. सहा क्षेत्ररक्षक मैदानात आहे. ट्रिपल टूचा सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण सजवलं गेलेलं असताना वारंवार बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न होतोय. सहा क्षेत्ररक्षक आपापल्या जागेवरच क्षेत्ररक्षण करत असताना या ठिकाणी पंचांनी बोनस कोणत्या पद्धतीने होणं अपेक्षित आहे याची जाणीव करून दिली. छान पंच मंडळी आहे. विश्वनाथ काके, उमेश बाई, सामन्याचे सरपंच सामना अधिकारी म्हणून उमेश शर्मा जबरदस्त दोन गुण प्राप्त होत आहेत पुन्हा एकदा मित्र परिवार संघाला. पकड करण्याचा प्रयत्न, डिफेन्स करण्याचा प्रयत्न निदान रेषेच्या बाहेर आणि साधा प्रयत्न अंगलट येताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच वेळेला पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण, तीन नंबर जर्सी परिधान केला जाणार, पण तो आक्रमण करतोय स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेनं आणि या ठिकाणी तो टच करण्याच्या नादात मात्र इतर क्षेत्ररक्षक सावध होते. ज्या वेळेला त्यानं दोन नंबर क्षेत्ररक्षकाला तो टच करण्याचा प्रयत्न केला की चूक आणि त्याच वेळेला अचूक लक्ष होतं ते मध्य क्षेत्ररक्षकाचं. मध्य क्षेत्ररक्षक मदतीला धावून आला, पकड यशस्वी झालेली पाहायला मिळाली. आणि पुन्हा एकदा एका गुणानं बॅकफुटवर जाताना संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो नवलाई वाशी संघ. या मैदानावरती नवलाई वाशी संघ काहीतरी नवल घडवेल अशी अपेक्षा असतानाच खऱ्या अर्थानं मैदानावरती नवल कोण घडवतोय तर समोरचा सेव्हन स्टार मित्र परिवार. दोन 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 क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा सहा क्षेत्ररक्षक मैदानात आहे. निदान रेषेचा आसपासचा खेळ करत असताना या ठिकाणी मात्र ही एक रणनीती होती ती या चढाईपट्टूची की जर का आपण खोलवरचं आक्रमण केलं तर सर्व क्षेत्ररक्षक आपल्या अंगावर तुटून पडतायत, हल्ला परतवून लावण्याकरता सज्ज होत आहेत. मात्र आता आपण निदान रेषेच्या आसपासचा खेळ करायचा. यशस्वी चढाई झाली आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल आक्रमण. मजबूत बाध्याचा असा चढाईपट्टू की ज्याची मागील चढाईमध्ये पकड करण्यात यश आलं होतं ते नवलाई वाशी संघाला. आणि या वेळेला मात्र हा प्रयत्न केला गेला होता, मात्र हा प्रयत्न अनसक्सेस. पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते की सेव्हन स्टार मित्र परिवार संघामध्ये. सुरेख प्रयत्न होता आणि पुन्हा एकदा स्कॉर्पिओ किक करण्याचा वारंवार प्रयत्न होतोय. टो टच केल्याचा दावा आहे, पंचाने अपील स्वीकृत केलेला पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी उजवा कोपरा क्षेत्ररक्षक मात्र बाद ठरतोय.
गिराईक गिराईक बनवलंय.
अतिशय सुंदर. पुन्हा एकदा दोन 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 क्षेत्ररक्षण, ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण असतानाच निदान रेषेच्या आसपासचा खेळ आहे आणि या चढाईपटूचा मानस अशा पद्धतीचा आक्रमण करायचं झालं तर ते निदान रेषेच्या आसपासचं करायचं. समोरचा क्षेत्ररक्षक खेळवत खेळवत निदान रेषेच्या बाहेर आणायचा, परिशित करण्याचा प्रयत्न. आणि हा पाठलाग कशाचा तर गुणांचा गुणांचा पाठलाग करायचा. असणारी पिछाट रोखून धरायची, पिछाट थांबवायची आणि पुन्हा एकदा फ्रंट फुट राहण्याच्या दृष्टिकोनातलं आक्रमण करण्याकरता सज्ज व्हायचं. हा प्रयत्न चालू झालेला पाहायला मिळतो तो वाशी संघाकडून. सुंदर प्रयत्न आहे ज्याला एक नंबर जर्सी प्रयत्न टो टच करण्याचा वारंवार प्रयत्न आणि कोपरा क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा टो टचच्या रूपात बळी पडतोय. छान, अशा पद्धतीचे प्रयत्न होणं अपेक्षित आहे ते नवलाई वाशी संघाचे. पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज आणि या ठिकाणी टो टच केल्याचा दावा करतोय. पंचाकडे दाद मागितली जाते. पाहूया पंच काय निर्णय देत आहे. लक्षवेधी चढाई आहे, पंच देखील थोडेसे संभ्रमात आहे आणि या ठिकाणी दोन नंबर क्षेत्ररक्षकाला पंचांनी बाद ठरवलं. अचूक लक्ष. ज्या वेळेला रनिंग हँड टच झाला दोन्ही संघांकडून या ठिकाणी ज्या वेळेला या चढाईपटून दावा केला, समोरच्या क्षेत्ररक्षकानं दावा फेटाळून लावण्याचं धारिष्ट दाखवलं, मात्र त्याच्या असणाऱ्या चेहऱ्याच्या हालचाली टिपल्या त्या पंच मैदानावर. पुन्हा एकदा प्रयत्न सफल होतोय. आवश्यकता नव्हती.
सामन्याचा पूर्वार्ध होतोय आणि या पूर्वार्धामध्ये गुणांक स्थिती अशी आहे, सेव्हन स्टार मित्र परिवार सोळा गुण आणि नवलाई वाशी दहा गुण, सहा गुणांची पिछाट आहे. सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात आला आणि खऱ्या अर्थानं पहिल्या सत्रामध्ये या पूर्वार्धामध्ये सेव्हन स्टार मात्र निश्चित चमकले. सात तारे मैदानावरती चमकले आणि या सात ताऱ्यांनी पहिलं सत्र आपल्या बाजूकडून करून घेतलं. पहिल्या सत्रावरती वर्चस्व कोणाचा राहिला तर सेव्हन स्टार मित्र परिवार संघाचा. माणिक सर, संघाचं नाव सेव्हन स्टार आणि मित्र परिवार, त्यामुळे छान मैत्री जोपासली जाते मैदानावरती आणि या मैत्रीच्या जोरावरती सेव्हन स्टार मित्र परिवार पहिलं सत्र आपल्या बाजूने घेतोय. सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात, उत्तरार्धाला सुरुवात होणार आणि उत्तरार्धाला सुरुवात झाल्यानंतर सहा गुणाची पिछाट रोखायची आणि पुन्हा एकदा सामन्यामध्ये परतायचं हा प्रयत्न असणार तो नवलाई वाशी संघाचा. खऱ्या अर्थानं नवलाई वाशी संघानं काहीतरी नवल दुसऱ्या सत्रामध्ये घडवून दाखवणं अपेक्षित असताना या ठिकाणी मात्र या चढाईपटूला सुरू छान सांघिक पकडीचा नमुना, सांघिक कौशल्य पणाला लागलेला आपल्याला पाहायला मिळालं. आणि आता मात्र ही जमेची बाजू असणार आहे ती नवलाई वाशी संघासाठी, कारण एक महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. नवलाई वाशी संघाचे केवळ तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि जर का या चढाईपटूला पकड झाली तर सुपर टॅकल ऑन असणार आहे. पाहूया, छान सुपर टॅकल, सुरुवातीलाच सांगितलं सुपर टॅकल ऑन होतोय आणि पुन्हा एकदा दोन गुणाची भरपट पुढच्या मित्र परिवार सेव्हन स्टार संघामध्ये. नवलाई वाशी संघानं या बारीक सारीक चुका टाळणं गरजेचं आहे, कारण समोरचा संघ सेव्हन स्टार मित्र परिवार असताना या ठिकाणी ज्या पद्धतीने एखादी भिंत उभी राहावी त्या पद्धतीने क्षेत्ररक्षक उभा राहिला आणि या चढाईपटूची पकड यशस्वी झाली. एक जबरदस्त टॅकलचा नमुना, ऍडव्हान्स टॅकल होता आणि अशाच वेळेला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. छान स्कॉर्पिओ किक करण्याचा अवलंब होतोय, मात्र किक दमदार किक असायला हवी, तशी दमदार किक पाहायला मिळत नाहीये. तीन क्षेत्ररक्षक असताना या ठिकाणी कोपरा क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं किक करण्याचा प्रयत्न, मात्र कोपरा क्षेत्ररक्षक देखील सावध आहे. आपला डिफेन्स, सेल्फ डिफेन्स करायचा, स्वतःचा बचाव करायचा, हल्ला परतवून लावायचा, झालेला अटॅक हल्ला परतवून लावायचा असा प्रयत्न. आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल. बारा नंबर जास्त परिधान केला चढाईपट्टू आक्रमण करतोय. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना समोरच्या क्षेत्ररक्षणाला देखील जाणीव करून देतोय की मी चढाई करण्याकरता सज्ज झालो, अशा वेळेला माझं पकड करण्याचं धारिष्ट दाखवाय, आव्हान देण्याचा प्रयत्न जरूर होतो. क्षेत्ररक्षक मात्र या ठिकाणी निश्चित कधी मागे तर कधी पुढे स्वतः क्षेत्ररक्षण करत असताना या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण. छान नवलाई वाशीकडून झालेलं क्षेत्ररक्षण एक वाखाणण्याचं कौतुकास पात्र ठरावं असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते नवलाई वाशी संघाकडून. नवलाई वाशी संघ देखील आता थोडंसं फ्रंट फुट राहण्याच्या दृष्टिकोनाने खेळ करायला सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळते. छान टो टच केल्याचा दावा पुन्हा एकदा कोपरा क्षेत्ररक्षक या ठिकाणी बाद होतोय. पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ती नवलाई वाशी संघामध्ये.
प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमणाला सुरुवात. दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर सेव्हन स्टार सात तारे निखळून पडायला सुरुवात झाली. संघाचा ताळमेळ घसरला, संघाचं कॉम्बिनेशन घसरलं आणि अशाच वेळेला केवळ एक तारा मैदानावरती चमकण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया, पाच नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू आक्रमण करतो. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना क्षेत्ररक्षण मात्र या ठिकाणी कडक क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं आणि पुन्हा एकदा one plus two is equal to three point. तीन गुणांची पुन्हा एकदा भर पडते समोरच्या नवलाई वाशी संघामध्ये. दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर नवलाई वाशी संघाने खऱ्या अर्थानं पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना समोरच्या सेव्हन स्टार मित्र परिवार संघासमोर थोडीशी गाफीलता स्वीकारली, समोरच्या संघाला थोडंसं गाफील ठेवलं आणि दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर आपला नैसर्गिक खेळ दाखवायला ती नवलाई वाशी संघाने. माणिक सर, खरं तर पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना नवलाई वाशी संघाच्या स्वाभिमानाला ठेच पोचली गेली होती. दुसऱ्या सत्रामध्ये खेळत असताना स्वाभिमान जागृत झाला आणि स्वाभिमान जागृत होताच नैसर्गिक खेळ दाखवायला सुरुवात केली ती नवलाई वाशी संघानं. एक छान सामना मैदानावरचा होतो. नवलाई वाशी संघ थोडासा आक्रमक होतोय. नवलाई वाशी संघाला जाणीव आहे, महत्वाच्या सत्रामध्ये आपण खेळतोय, काळजी वाहू सत्रामध्ये खेळतोय, एका जबाबदारीच्या सत्रामध्ये खेळतोय. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं, गुणांक स्थिती अशी आहे. या पुढील होणारा दुसऱ्या या पुढील होणारा सामना अडदेरी आणि श्रीराम मलदेवाडी दोन्ही संघांनी तयार राहायचंय. आपल्यासाठी हा पहिला पुकार आहे. पुन्हा एकदा आक्रमण. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं, चार मिनिटाचा सामना बाकी असताना या ठिकाणी पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं मैदानावरची अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते. ज्या वेळेला तुल्यबळ संघ एकमेकांसमोर उभे ठाकतात त्यावेळेला ती तुल्यबळ लढत अखेरच्या क्षणापर्यंत आपणा सगळ्यांना अनुभवायला मिळते. तशी लढत मैदानावरती पाहायला मिळते. आक्रमण होते पुन्हा एकदा नवलाई वाशी संघाकडून, ज्यानं एक नंबर जर्सी परिधान केली. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण, ट्रिपल टूचा सजग सुंदर क्षेत्ररक्षण सजवलं गेलं, क्षेत्रव्यूह आखलं गेलं आणि या क्षेत्रव्यूहामध्ये पुन्हा एकदा चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटं, शेवटच्या तीन मिनिटाचा सामना बाकी आहे आणि शेवटच्या तीन मिनिटाचा सामना बाकी असताना आक्रमण होतंय पुन्हा एकदा सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून आणि या ठिकाणी पुन्हा एकदा छान डिफेन्स ऍडव्हान्स टॅकलचा नमुना पाहायला मिळतो तो आपल्याला नवलाई वाशी संघाकडून. हा हा म्हणता समोरच्या सेव्हन स्टार मित्र परिवार संघाची असणारी गुणांची आघाडी थोपवण्यात यश आलं ते नवलाई वाशी संघाला. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पाहूया छान धक्कातंत्र, जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न. ज्या वेळेला एखादा क्षेत्ररक्षक हल्ला हल्ला खोरा परतवून लावण्याच्या दृष्टिकोनात त्या ठिकाणी पुन्हा एकदा छान आक्रमण, हात फैलावून केलेली चढाई आणि या वेळेला या चढाईपटूला रोखून धरणं गरजेचं आहे ते नवलाई वाशी संघाने.
बोनसच्या रूपाने भर पडते. सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून या चढाईपटून बोनस गुण प्राप्त केला आणि खऱ्या अर्थानं मैदानाच्या अटीतटीच्या लढतीला सुरुवात झाली. निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी आहे आणि निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी असताना अतिशय मैदानावरचा निर्णायक खेळ आपल्याला पाहायला मिळतो. दोन्ही संघ आक्रमक झालेले पाहायला मिळतात, कारण दोन्ही संघांना प्रतीक्षा पुढील फेरीत प्रवेश करता होण्याची. दोन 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 रचना पुन्हा एकदा आणि आक्रमण होत आहे नवलाई वाशी संघाकडून सेव्हन स्टार मित्र परिवारमध्ये. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुरेख पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतो. बोतावचा पंचांचा निर्णय,
अरे बाहेर होता लॉबीच्या.
पंचांच्या विसरला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाली. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं, प्रत्येक क्षणोक्षणी धडधड वाढवणारा रेडर बादचा पंचांचा निर्णय. उभय संघांना एक एक गुण, बोनसचा गुण प्राप्त होतोय तो नवलाई वाशी संघाला, तर टेकलचा पॉईंट प्राप्त होतोय समोरच्या मित्र परिवार संघाला. जबरदस्त पुरेपूर ताकदीचा उपयोग मैदानावरती होत असताना नवलाई वाशी संघाला देखील कळत नाहीये की कोणतं क्षेत्र या चढाईपटूला आपण लावणं गरजेचं आहे. या ठिकाणी निश्चित दावा केला जातोय, पंचाने अपील स्वीकृत केलेलं पाहायला मिळतं. आणि पुन्हा एकदा ज्याने मागील एक दमदार चढाई केली होती आणि या वेळेला मात्र ही चढाई रोखली गेली. नवलाई वाशी संघाकडून पुन्हा एकदा आक्रमण. पाच क्षेत्ररक्षक चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, सामना काही सेकंदाचा बाकी आहे, केवळ साठ सेकंदाचा सामना बाकी. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सुंदर प्रयत्न, आटोकाट मैदानावरचे प्रयत्न, मैदानावरची अखेरच्या क्षणापर्यंतची कडवी झुंज आपल्याला जी पाहायला मिळते ती सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. पुन्हा एकदा टेकल निश्चित पाहूया चालू सामन्याची काही सेकंद बाकी आणि काही सेकंद बाकी असताना पुन्हा एकदा छान जबरदस्त स्कॉर्पिओ करण्याचा अवलंब होतोय. पाच नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू आक्रमण करत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा एक टेकल, एक छान सामना, प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा दोन गुण प्राप्त होत आहेत समोरच्या असणाऱ्या सुरेख सामना आणि सामना संपुष्ट. गुणांक स्थिती अशी आहे, सेव्हन स्टार मित्र परिवार एकोणतीस गुण आणि नवलाई वाशी चोवीस गुण.
पाच गुणाने या ठिकाणी जो विजयी संघ होतोय तो सेव्हन स्टार मित्र परिवार. आणि या खऱ्या अर्थानं चालू सामन्यामध्ये सात तारे मैदानावरती चमकले आणि समोरच्या नवलाई भोवरीचीवाडी वाशी संघ दुसऱ्या सत्रामध्ये काहीतरी नवल घडवून दाखवेल, सामन्याला क्रांती मिळेल अशी अपेक्षा असताना या अपेक्षा फोल ठरल्या आणि सेव्हन स्टार मित्र परिवार संघानं आपल्या नैसर्गिक खेळाच्या जोरावरती वेगवेगळी कौशल्य मैदानावरती प्रदर्शन करत आपली असणारी या ठिकाणी सर्व कौशल्य पणाला लावून सामना आपल्या बाजूकडून करून घेतला आणि त्यामुळे निश्चित या ठिकाणी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा पुढील फेरी करता दिल्या पाहिजेत आपण मित्र परिवार सेव्हन स्टार संघाला. तर मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी समोरच्या असणाऱ्या निश्चित नवलाई वाशी संघाला आपण या स्पर्धेत सहभागी झालात, या स्पर्धेला आपण महत्वपूर्ण योगदान दिलं त्याबद्दल आपल्याला देखील मनपूर्वक धन्यवाद.